नमस्कार. आज आपण जरा मागे वळून पाहणार आहोत आपल्या शाळेच्या दिवसांकडे. त्या आठवणी, त्या सोनेरी दिवसांची काही चित्र आपल्यासमोर आहेत. तर आज जरा खोलात जाऊन बघूया या अनुभवांमागच्या भावना आणि त्यातून आपण काय शिकलो.
नमस्कार. आणि हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण शाळेच्या आठवणी म्हणजे फक्त Nostalgia नाही, त्या खरं तर आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपण आज जे आहोत त्याचा पाया रचतात. त्या काळातले अनुभव, मग ते चांगले असोत किंवा थोडे त्रासदायक, त्यांचा प्रभाव आपल्यावर नकळतपणे असतोच.
सुरुवात करूया त्या सकाळपासून. आठवते ती सकाळची प्रार्थना आणि मग शाळेत पोहोचायची घाई. शांत प्रार्थनेनंतर ती जी धांदल उडायची, वर्गात वेळेवर पोहोचायचं.
हो हो, पण गंमत म्हणजे त्या गडबडीतही एक लय होती. एकत्र जमणं, ती रोजची शिस्त.
बरोबर. आणि मित्रमैत्रिणींना भेटायची उत्सुकता, काहीतरी नवीन शिकायला मिळणार याची ओढ.
अगदी. आणि यातूनच नकळतपणे मुलांमध्ये वेळेचं महत्त्व, एकोपा या गोष्टी रुजायला लागतात. ती फक्त घाई नव्हती, तर एक प्रकारची सामाजिक जडणघडण होती ती.
आणि या जडणघडणीत सगळ्यात महत्वाचे कोण? तर आपले शिक्षक.
कसे वेगवेगळे शिक्षक होते नाही का? काही एकदम कडक शिस्तीचे.
त्यांची भीती वाटायची थोडी.
हो ना, आदरयुक्त भीती. आणि काही इतके प्रेमळ की त्यांच्या तासाला मजा यायची.
हे खरंय. मानसशास्त्र पण हेच सांगतं की जिथे विद्यार्थ्यांना सुरक्षित वाटतं, समजून घेतलं जातं, तिथे ते जास्त चांगलं शिकतात.
म्हणजे कडक शिस्तीचा धाक असतो, पण शिकण्याची खरी ओढ लावणारे शिक्षक वेगळेच असतात.
जसं ते जेमे इस्कालांटे म्हणाले होते ना, की शिक्षकाचं काम काय, तर जिथपर्यंत माहीत आहे तिथून पुढे योग्य दिशेला नेणं.
बरोबर. पण कधीकधी वाटायचं की त्या कडक शिस्तीमुळे मुलांचा नैसर्गिक उत्साह कुठेतरी दबला जातोय की काय?
हो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. समतोल हवा. शिस्त असावी, पण ती मुलांची जिज्ञासा मारणारी नसावी.
आणि इथेच मग मित्रांची भूमिका पण महत्वाची ठरते.
हो ना, वर्गात कसे मित्र असायचे, एकदम हुशार, पहिले येणारे, आणि मग ते आपले बॅकबेंचर्स.
ज्यांच्या खोड्यामुळे अख्खा वर्ग हसायचा.
अगदी. कधीकधी शिक्षा पण व्हायची म्हणा, पण त्यातून मैत्री अजून घट्ट व्हायची. काय म्हणतात ना, मित्र ही आपण स्वतःला दिलेली भेट असते.
बरोबर. आणि ही जी वर्गातली विविधता असते ना, हुशार मुलं, मस्तीखोर मुलं, यातूनच मुलं खूप महत्वाची सामाजिक कौशल्य शिकतात. म्हणजे कसं जुळवून घ्यायचं, मतभेद कसे सोडवायचे, हे सगळं नकळतपणे घडत असतं.
आणि मग शाळेच्या त्या रोजच्या रुटीनमधनं ब्रेक कधी मिळायचा? तर सुट्ट्यांमध्ये. खास करून दिवाळीची सुट्टी. काय धमाल असायची, फटाके, नवीन कपडे, फराळ.
हो, पण ती सुट्टी संपता संपता अजून एका गोष्टीची आठवण यायची.
<laughs> गृहपाठ, बरोबर. तो दिवाळीचा गृहपाठ.
हां, म्हणजे बघा, पुन्हा तोच मुद्दा, मजा आणि जबाबदारी यांचा समतोल. सुट्टीत आराम करायचा, पण अभ्यासाची जबाबदारी पण आहे, हे कुठेतरी बिंबवलं जायचं. कन्फ्युशियस म्हणतात तसं अनुभवातून शिकणं महत्वाचं. गृहपाठ हा त्याचाच भाग होता.
पण खरं सांगायचं तर गृहपाठापेक्षा जास्त ताण परीक्षेचा असायचा. तो काळ आठवला तरी पोटात गोळा येतो कधी कधी.
हो, परीक्षा म्हणजे एक मोठा टप्पा वाटायचा. तो ताण जाणवायचाच. अनुभव असतो ना, त्यातून चिकाटी म्हणजे रेझिलियन्स वाढतं. पुढे आयुष्यात येणाऱ्या मोठ्या आव्हानांसाठी आपण नकळतपणे तयार होत असतो. हेलेन केलर म्हणाल्या होत्या ना की चारित्र्य शांततेत नाही घडत, कष्ट आणि परीक्षेच्या अनुभवातूनच आत्मा मजबूत होतो.
हे खरंय. पण मला आठवतंय, काही मित्रमैत्रिणी अक्षरशः खचून जायचे त्या ताणामुळे. म्हणजे प्रत्येकावर परिणाम वेगळा होतो.
नक्कीच. म्हणूनच परीक्षेच्या पलीकडे जाऊन मुलांच्या भावनिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच कदाचित परीक्षेच्या त्या धांदेलीनंतर येणारी उन्हाळ्याची सुट्टी इतकी महत्वाची वाटायची.
अगदी. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे स्वातंत्र्य, मोकळेपणा, क्रिकेट खेळणं, पोहायला जाणं किंवा नुसतं भटकणं. कसली बंधनं नाहीत. स्वतःला एकदम ताजंतवानं करण्याची वेळ.
ती फक्त मजा नव्हती, ती अनस्ट्रक्चर्ड वेळेची गरज होती. म्हणजे कोणतंही वेळापत्रक नसलेला वेळ. अशा वेळेतच मुलांची कल्पनाशक्ती वाढते, नवीन गोष्टी करून बघायला मिळतात, स्वतःची ओळख व्हायला मदत होते. मार्क ट्वेन म्हणतात तसं, दुसऱ्याला आनंदी करण्यात खरा आनंद असतो. सुट्टीत मित्रांसोबत खेळताना हेच तर अनुभवायला मिळायचं.
आणि मग एवढं सगळं झाल्यावर दिवसभराच्या शाळेनंतर घरी परतण्याची ओढ असायची. कधी एकदा तो गणवेश बदलतो आणि निवांत होतो असं व्हायचं.
हो, घर म्हणजे एक सुरक्षित जागा. दिवसभराचे अनुभव मनात साठवून त्यावर विचार करायला, आराम करायला आणि मग दुसऱ्या दिवसासाठी पुन्हा तयार व्हायला.
म्हणजे एकूणच काय, तर शाळेचे दिवस म्हणजे फक्त हसणं खेळणं किंवा फक्त अभ्यास नव्हता. ते एक मिश्रण होतं. आनंद, चिंता, मैत्री, स्पर्धा, शिकवण या सगळ्यांनी मिळून आपल्याला घडवलं. जे. के. रोलिंग म्हणतात त्याप्रमाणे अंधारातही आनंद सापडतो, फक्त दिवा लावायचा लक्षात ठेवायला हवं. या आठवणी त्या दिव्यांसारख्या आहेत, नाही का?
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार, की ह्या ज्या आठवणी आहेत, चांगल्या किंवा वाईट, त्या आपल्या आजच्या निर्णयांवर, आपल्या वागण्यावर नकळतपणे का होईना पण कसा परिणाम करत असतील आणि आपण ह्या अनुभवांवरून पुढच्या पिढीसाठी शाळेचा अनुभव अजून चांगला, अजून समृद्ध कसा बनवू शकतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.